ये बाद सापड बॉल खेळायचा आपल्याला. चल बॉल कुठे त्याच्यात पाय बरं.
नाही नाही, तो तो असा खेळून तिला.
नाही नाही cricket खेळायचं आपल्याला. बॉल शोध ना, ह्याच्यात आहे का पाय बरं.
नाही.
पाय बरं, उचक ना पाय.
हम्म.
आहे का
नाही.
तिकडे? आहे का बघ बरं.
तिकडं पाय, तिकडं पाय, तिकडं.
इकडे इथं आहे का पाय बरं.
खाली खाली वाकून पाय.
त्याच्यात आहे का बघ बरं.
तो काय, तो काय,
आहे का?
तो काय, तो काय?
आहे का? नाही आहे.
नाही दिसत.
नाही.
त्या सोप्यामध्ये बघ बरं, इकडच्या सोप्यात इथं. याच्यात वर करून बघ बरं, आहे का?
तू तिला सफेद आहे.
आहे का? नाही आहे. चला मम्माकडून घेऊ, चला आपण. अरे डोक्याला लागल. अरे चल मम्माला म्हणा बॉल दे मला.
मामा, अरे मामा, तुझा बोलते ना.
आहे का बॉल? नाही अजून.
नाही.
इथं बघ बरं, कपाटाखाली आहे का? आहे का?
नाही.
आहे का ग?
नाही.
चल तिकडे शोधू चल. नाही आहे ना?
नाही.
चल तिकडे शोधू. बघ बरं शोकेश मध्ये आहे का?
त्याच्यात पाय ना.
असं कुठं आठवतो का ग? लय समोर असा दोन तीन दिवस चांगला होता तो.
आहे का?
जाऊ का?
ये आहे. बाबांना दाखव.
सापडला का?
बॅट घे, बॅट.
बॅटरी ती.
माऊ.
बॅट घे बाबू.
माव गेली बॅट.
चल
घे बॅट.
चल. फेकू का? मार बर का. हा अरे ये. हा मार. <laughs>
हान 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 तसंच पाण्यातून हान.
हान मार
इकडे वर.
पाणी आहे ना.
मार जोरात मार.
पाणी आहे, पाणी.
काढ ना. हे बघ असं बॅट निवड इकडं. हा मार आता इकडं माझ्याकडं मार. अरे देवा मार.
ये गुड. बॅट वर कर अशी. Bat bat.
हा हा.
फेकू का? थांब बर का, फेकतो बर का. अरे
अरे
अशी लोटायची भाऊ बोटाने.
ये बाद. फेकू का? बॉल कुठे गेला?
बरं काय?
हरवला.
अहो, आहे ते.
कुठे
ए बघ
कुठे बॉल
ए बघ
कुठे आहे ग?
ए
काढ बरं ते बॅटनी ओढ ना इकडं. ओढ जोरात, दोन्ही हाताने लाव बॅट.
आहे ना.
हा हाय हाय, काढ काढ ना.
करत नाही.
हे बघ हे बघ आयशा घे धर. फेकू का?
आ का का ते
हा धर. धरू तू काय खेळती? Bat ball. हा धर, मार आता बॉल मार.
ते पळायची बी वाटत ते. खाली फिर. खाली.
काय?